गुड गुड मॉर्निंग नाही, आता आता वाजलेत बारा. हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण? आता वाजलेले आहेत बारा, साडेबारा आणि मी आले कामावरून. तर हातपाय धुतले, बसले, आता करते जेवण. आणि जेवण सकाळीच बनवलं होतं. तर चपाती मटकी बनवलेली होती आणि मटकी घरीच तयार केलेली असते. तर मग पातळ भाजी बनवली मटकीची, बघा उसळ, आणि चपाती बनवून गेले होते. तर या जेवण करायचा, कोणी कोणाचं जेवण झालं तर नक्की सांगा. तर भूक लागली आता. इकडून दिस बसलं तर असं व्यवस्थित दिसत नाही, काळं काळं दिसतंय असं. तर आपल्या घरात हे असा पसारा आहे, किचन आहे तिकडे, ते सगळं दाखवते तुम्हाला. मस्तपैकी जेवण करायला घरी बनवलेली मटकी बनवली, चपाती बनवली आणि रात्रीची शिळी भाकर बाजरीची, ती पण मला आवडती, तर घेतली थोडीशी ती पण. आणि येता येताच मुळ्याची भाजी पण आणली, मुळा कांद्याची पात आणली आणि आता आता समोसा पाव पण घेऊन आले. आणि या याच्यात दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे सगळ्या भाज्या घेऊन आले येता येता एवढ्या. कांद्याची पात, मुळ्याची भाजी, कारली, केळी आणली आणि त्याच्यामध्ये समोसा पाव आहे पिशवीमध्ये त्या. जेवण आता भूक लागली आणि मस्तपैकी कांद्याची पात हिरवीगार आहे, ती पण खाते. आणि जेवणात मुळा खाल्ला पाहिजे, थंड असतो ना त्याच्या त्याच्यामुळं खायचा मुळा पण जेवणामध्ये. तर या जेवण करायला. कसे वाटतात नक्की सांगा आणि बघत जा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आणि आपलं चॅनल लवकर पुढं गेलं पाहिजे, मॉनिटाईज झालं पाहिजे आणि लवकर मला पगार चालू झाला पाहिजे. मला खूप गरज आहे, तर प्लीज मदत करा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.